उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या होम मिनिस्टर अमृता फडणवीस यांनी उखाण्यातून विरोधकांना टोला लगावलाय देवेंद्रजींनी मारले नाकरतेपणावर बाण अशा आशयाचा उखाणा त्यांनी घेतला फडणवीसांनी विरोधकांवर निशाणा साधलाय नागपुरात हळदी कुंकू कार्यक्रमाला हजेरी लावत त्यांनी विरोधकांवरती टीका केली घेऊन आले

अलग मेरा रंग है मेरी खुद को भी जंग है जीत जाऊ मैं खुदा अगर तू मेर है अलग मेरा रंग हो मेरी खुद को जंग हो जीत जाऊदा अगर तू मेर संग